सणासुदीच्या काळामध्ये इतका वेळच नसतो की भाजणी करा, पीठ दळून आणा आणि आयत्या वेळेला चकली करायचं म्हटलं तर डोक्याचा एकच प्रश्न असतो की चकली अगदी इन्स्टंट कशी बनवायची आणि कशाची बनवायची. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर अगदी इन्स्टंट आणि तितकीच खुसखुशीत अशी चकलीची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी अगदी साधी तर सोपी आहे, शिवाय झटपट होणारी सुद्धा आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं मी आहे ना एक वाटी बारीक मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ही बिना सालाची आहे. तुमच्याकडे सालाची असेल ना तरी उत्तम. आता ही डाळ आहे ना स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि यामध्ये ना पाण्याचं प्रमाण सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर इथं बघा, ही डाळ चांगली हाताने चोळून चोळून धुवून घेतली, यातलं पाणी काढून घेते आणि यामध्ये ना आपल्याला पाणी अगदी मोजून मापूनच घालायचंय. तर बघा, डाळ एक वाटी होती तर त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचंय, म्हणजे 2 वाट्या पाणी घालायचंय. यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचंय. जर तुम्हाला आहे ना असं कळत नसेल ना, तुम्ही डाळ शिजण्यापुरतं जरी पाणी घातलं ना तरी चालू शकतं. आता हे पीठ आहे ना आपल्याला यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. त्यासाठी आहे ना डाळ शिजत असताना त्यामध्ये पाणी अगदी परफेक्टच घाला. तर इथं बघा, ही चकली बनवणार आहे तांदळाची नाही आणि मैद्याची सुद्धा नाही. तर इथं ना मी ज्या वाटीनं डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने ना 4 वाटे आपल्याला गव्हाचं पीठ घालायचंय आणि याची ना आपल्याला पोटली बनवायची आहे. तर ही गव्हाचं पीठ आहे ना मी चाळून वगैरे घेतलं नव्हतं, असंच आपल्याला हे पीठ छान असं उकडून घ्यायचंय. तर त्यासाठी ना मोठा कुकर घेतलाय, बेसला पाणी घातलंय, चाळण ठेवलेली आहे आणि डाळीचा डबा जो आहे ना आपल्याला खालच्या साईडला ठेवायचा आणि त्याच्यावरती आहे ना आपल्याला पीठ ठेवायचं. आणि पीठ बघा उकडत असताना पोटली बांधल्यानंतर सुद्धा आहे ना आपण काही वेळेला यावर झाकण ठेवत नाही आणि त्याच्यामुळे आहे ना जे झाकणाचं शिट्टीचं जे पाणी यामध्ये उतरतं आणि पीठ आहे ना थोडंसं ओलसर होतं. तर त्यासाठी आहे ना पीठ उकडताना त्याच्यावर सुद्धा झाकण ठेवायचं आणि याच्या आहे ना आपल्याला मीडियम हीटवर आहे ना 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. डाळ अगदी परफेक्ट अशी गाळ शिजली गेली पाहिजे. आणि आता इथं बघा, डाळ कुकर चांगला आहे ना थंड करून घेतला आणि मग आहे ना यातली जी डाळ आणि पीठ होतं ते सेपरेट करून घेतलंय. आता डाळ पूर्णपणे छान अशी शिजलेली आहे. तर ही डाळ आहे ना तुम्ही अशी घोटून सुद्धा घेऊ शकता, नाहीतर मग जे आपलं पुरण यंत्र असतं ना त्याच्यावर गाळून सुद्धा घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये वाटून सुद्धा घेऊ शकता. पण मी ही डाळ आहे ना अशीच मॅशरने घोटून घेतलेली आहे आणि अगदी बारीकसर घोटून घ्यायची आहे.
तर बघा डाळ व्यवस्थित शिजली जर असेल ना तर घोटायला वेळसुद्धा लागत नाही. तर इथं ही डाळ चांगली घोटून घेतलेली आणि आता पीठ जे आपण उकडायला ठेवलं होतं पोटली बांधून, तर ही पोटलीसुद्धा आहे ना, पोटलीतलं पीठ आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे. तर इथं ज्या डब्यामध्ये मी पीठ उकडायला ठेवलं होतं त्याच डब्यामध्ये हे सगळं पीठ आहे ना असं मोकळं मोकळं करून घेते आणि हाताने याच्या गुठळ्या जमेल इतक्या फोडून घ्यायच्या, नाहीतर मग जो आपला पाटा वरवंटा असतो ना त्याचा वरुटा घ्यायचा आणि वरवंट्याने सुद्धा याच्या गाठी तुम्ही फोडून घेऊ शकता. तर काही गाठी आहेत ना मला हातानं फोडता जमत नव्हतं, म्हणून मग मी काय केलं, अशा वरवंट्याने मोठ्या मोठ्या गाठी फोडून घेतल्या. तुम्ही या गाठी आहे ना डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सुद्धा आहे ना फोडून घेऊ शकता. आणि आता गाठी फोडल्यानंतर आहे ना आपल्याला हे पीठ परत एकदा चाळून घ्यायचंय. चाळून घेणं खूप गरजेचं आहे. आता इथं बघा जो काही गाळ निघेल ना तो आपल्याला यामध्ये घालायचा नाही आणि तसंही पीठ आपण चाळून घेतलेलं नव्हतं म्हणून जो कोंडा निघेल ना तो वेगळा ठेवायचा आहे किंवा कोंबड्यांना सुद्धा घालू शकता. तर आमच्या इथं कोंबड्या आहेत ना, तर मी कोंबड्यांसाठी ठेवणार आहे हा कोंडा. आता सगळा बघा उकडलेलं जे पीठ होतं ना ते चाळून घेतलेले आणि यामध्ये काही मसाले घालायचे. जर तुमच्याकडं चकली मसाला असेल ना तो घातला तरी चालेल. आता माझ्याकडे काही चकली मसाला नव्हता आणि मला अगदी झटपट गौरी गणपती गौराईच्या डेकोरेशनसाठी या चकल्या बनवायच्या होत्या, म्हणून जे घरातलं मसाले होते ना तेच घातलेले. तर सुरुवातीला बघा मी यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले, तसंच इथं मी घातलेले 1 चमचा ओवा घातलेला आहे, थोडंसं हिंग घातले आणि 2 चमचे ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले, अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. आणि इथं ना हिंग अवश्य घाला, हिंगाने आहे ना या चकलीला टेस्ट खूप छान येते बरं का. आता जे कोरडे मसाले होते ना ते चांगले मिक्स करून घ्यायचे, चांगले एकत्र करून घ्यायचेत आणि जी डाळ शिजवलेली घोटून घेतलेली होती ना याच डाळीमध्ये आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचंय. आणि एक तुम्हाला टिप सांगते, जर तुमचं बघा पीठ छान उकडलं गेलेलं असेल ना तर तुमच्या चकल्या आहेत ना ते मस्त खुसखुशीत होतील आणि जर तुमचं पीठच उकडलं गेलं नाही ना तर चकल्या आहेत ना त्या तेलामध्ये विरघळू शकतील. आणि कधीही बघा गव्हाच्या पिठाची चकली असू द्या नाही तर मग मैद्याची चकली असू द्या, याच्यामध्ये ना कधीही कडकडीत तेलाचं मोहन नाही घालायचं, त्याच्यामुळे ना चकली तेलामध्ये टाकल्यानंतर विरघळते.
तर ही आहे ना माझ्या आईकडून मी टिप्स शिकली होती, मला तिने सांगितली होती आणि तीच टिप्स मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर केली. आता हे पीठ चांगलं बघा डाळीमध्येच मळून घेतलंय, यामध्ये एक्स्ट्रा पाणी वगैरे मी वापरलं नाहीये. आता थोडंसं तेलसुद्धा लावलंय पीठ मळताना. आता इथं मी घेतलाय चकलीचा सोऱ्या, पितळेचा सोऱ्या आहे माझ्याकडं, तर तोच घेतलाय आणि त्याला आहे ना चकलीची जी चाळण असती ना ती लावून घेतलेली आहे. आणि जो खरबडी भाग असतो ना तो बाहेरच्या साईडला करायचा, त्याच्यामुळे ना चकलीला काटे खूप छान येतात. आता यामध्ये ना जितकं बसेल इतकंच पीठ घालायचं आहे आणि कधी आहे ना उंडा चांगला असा सिलेंडर शेपमध्ये घालायचा, त्याच्यामुळे ना चकली पाडत असताना ना चकलीचे तुकडे पडत नाहीत. तर इथं मी आहे ना एकाच साईडच्या आहेत ना 3 प्लेटी घेतलेल्या आहेत. तर एक प्लेट तुम्हाला दिसणार नाही कारण कॅमेऱ्याच्या पुढं काय ती बसतच नव्हती, ठेवायला जमत नव्हती मला, म्हणून 2 प्लेटींवरती आहे ना इथं या चकल्या पाडून घेणार आहे. आणि खरं सांगते या चकल्या आहेत ना तुम्ही एकट्याने सुद्धा करू शकता, तुम्हाला जोडीला आहे ना अजिबात कोणीही लागणार नाही. बऱ्याचदा काय होतं ना चकलीचं पीठ जर व्यवस्थित भिजलं गेलेलं नसेल किंवा शिजलं गेलं नसेल ना तर चकल्या दाबताना किंवा चकल्या पाडताना थोडासा त्रास होतो. पण तुमचं पीठ व्यवस्थित जर शिजलं गेलं असेल ना तर चकली व्यवस्थित पाडायला सुद्धा येते. आणि जर तुमच्याकडं असा प्रेस करायचा जर साचा असेल ना शेवगा, तो वापरला तरी चालेल किंवा बघ काही वेळेला नुसता असा फिरवायचा येतो तो सुद्धा चालेल. कुठल्याही साच्याने तुम्ही चकली आरामात पाडू शकता. तर इथं बघा मस्त अशा चकल्या मी पाडून घेतलेल्या आहेत. आणि तेल आहे ना चकली पाडत असताना मी तेल गरम करायला ठेवलं नव्हतं. काही वेळेला काय होतं ना कडकडीत तेल आपण चकल्या पाडताना तेल गरम करायला ठेवतो आणि तेल कडकडीत गरम होतो आणि त्याच्यामुळं काय होतं ना चकल्या आपण तेलामध्ये सोडल्यानंतर तेलाचं टेम्परेचर जास्त वाढतं आणि त्याच्यामुळे चकली पटकन भाजली जाते. आणि अशी चकली आहे ना कडकडीत तेलामध्ये भाजल्यानंतर ती चकली काढल्यानंतर मऊ पडते. मग त्याच्यासाठी आहे ना तेल सुरुवातीला गरम करून घ्यायचं आणि मगच या चकल्या आपल्याला यामध्ये सोडायचं आहे. तर चकली टाकण्याच्या अगोदर बघा मी गॅसची फ्लेम अगदी पूर्णपणे लो केली आणि लो हीटवर आहेत ना या चकल्या खमंग सुवास येईपर्यंत आणि कलर येईपर्यंत तळून घ्यायच्यात. आणि चकली तळत असताना कधीही गडबड नाही करायची, नाहीतर मग आपण तेलामधून काढल्यानंतर आहे ना गडबड केली आणि तेलामधून जर ती चकली काढली तर ती नरम पडते आणि थोडीशी तेलकटसुद्धा होते. तर ह्या अगदी छोट्या छोट्या टिप्स आहेत, तुम्ही जर ह्या टिप्स लक्षात ठेवून जर चकली केली ना तर तुमचीसुद्धा आहे ना सणासुदीच्या काळामध्ये अगदी झटकीपट चकली होऊ शकते. इथं कुठलीही आपल्याला भाजणी करायचं नाहीये किंवा पीठ दळून आणायचं नाहीये, अगदी लगोलग ही चकली होते आणि शिवाय ना तितकीच खमंग लागते. तर मुगाच्या डाळीमुळे ना ही चकली मस्त कुरकुरीत सुद्धा होते. आता या बाद राहिलेल्या चकल्या सुद्धा आहेत ना मी करून घेते आणि तशाच आहे ना अगदी सुरुवातीपासून आहे ना चकली भाजेपर्यंत गॅसची फ्लेम अगदी लो केली होती आणि लो हीटवर आहे ना या चकल्या मस्त खमंग खरपूस अशा तळून घेतलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने ना मी सगळ्या चकल्या तळून घेते आणि ही चकली आहे ना दिसायला तर आकर्षक दिसतेच, पण आहे ना खायला सुद्धा मस्त लागते. तुम्ही या अगोदर आहे ना ही रेसिपी खरंच ट्राय केली नसेल ना, नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आहे ना सणासुदीच्या काळामध्ये ज्यांची गडबड उडलेली असते ना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अगदी फायद्याचा होईल. आणि एकदा तुम्ही आहे ना ही चकली बनवली ना तर तुमची चकली आहे ना पहिल्याच खेपेमध्ये परफेक्ट जमेल, इतकी भारी होते. तर इथं बघा सगळ्या चकल्या आहेत ना अशा करून घेतलेल्या आहेत आणि चकली अजिबात तेलकट झालेली नाही आहे, शिवाय याचे तुकडे सुद्धा पडलेले नाही आहेत. तर ही चकली कशी झाली आहे ती सुद्धा दाखवते. तर मस्त बघा मस्त खुसखुशीत ही चकली झालेली आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ आहे ना नक्की कुठून बघताय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ना त्या मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर ही चकली बघू शकताय मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. पावसाळ्यात सुद्धा आहे ना ही चकली अजिबात नरम पडत नाहीये. मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही फॉलो केले ना तर तुमची सुद्धा चकली अगदी माझ्या चकलीसारखी परफेक्ट जमेल. नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा.